CTET Paper 1 आणि 2 मध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या 50 मानसशास्त्रीय बालविकास अध्यापनशास्त्र व्याख्या. 1. बालविकास व्याख्या: जन्मापासून प्रौढत्वापर्यंत होणारे शारीरिक, मानसिक, भावनिक व सामाजिक बदल. शास्त्रज्ञ अर्नेस्ट हर्लॉक. 2. वाढ व्याख्या: शरीराचा आकार व वजन वाढणे. शास्त्रज्ञ अर्नेस्ट हर्लॉक. 3. विकास व्याख्या: व्यक्तीच्या सर्वांगीण गुणात्मक बदल. शास्त्रज्ञ अर्नेस्ट हर्लॉक. 4. अधिगम व्याख्या: अनुभवामुळे होणारा तुलनेने कायमस्वरूपी वर्तन बदल. शास्त्रज्ञ गेट्स. 5. प्रयत्नचूक अधिगम व्याख्या: अनेक प्रयत्नांमधून योग्य उत्तर शोधणे. शास्त्रज्ञ थॉर्नडाईक. 6. परिणामाचा नियम व्याख्या: सुखद परिणाम असलेले वर्तन बळकट होते, दुःखद परिणाम असलेले दुर्बल होते. शास्त्रज्ञ थॉर्नडाईक. 7. सशर्त अधिगम व्याख्या: एका उद्दीपनाशी दुसरे उद्दीपन जोडून होणारे अधिगम. शास्त्रज्ञ पावलोव. 8. प्रोत्साहन अधिगम व्याख्या: बक्षीस किंवा शिक्षा यामुळे अधिगम. शास्त्रज्ञ स्किनर. 9. निरीक्षणात्मक अधिगम व्याख्या: इतरांचे वर्तन पाहून शिकणे. शास्त्रज्ञ बंडुरा. 10. अंतर्दृष्टी अधिगम व्याख्या: समस्या अचानक समजून घेऊन शिकणे. शास्त्रज्ञ कोहलर. 11. संज्ञानात्मक विकास व्याख्या: विचार, स्मरण, तर्कशक्ती व समज यांचा विकास. शास्त्रज्ञ जीन पियाजे. 12. संवेदनप्रेरक अवस्था व्याख्या: इंद्रिये व हालचालींमधून शिकण्याची अवस्था. शास्त्रज्ञ जीन पियाजे. 13. पूर्वसंकल्पनात्मक अवस्था व्याख्या: प्रतीकांचा वापर सुरू होतो पण तर्क मर्यादित असतो. शास्त्रज्ञ जीन पियाजे. 14. ठोस संक्रियात्मक अवस्था व्याख्या: ठोस वस्तूंवर तर्कशुद्ध विचार करण्याची अवस्था. शास्त्रज्ञ जीन पियाजे. 15. औपचारिक संक्रियात्मक अवस्था व्याख्या: अमूर्त व तर्कशुद्ध विचार करण्याची अवस्था. शास्त्रज्ञ जीन पियाजे. 16. सामाजिक संज्ञान सिद्धांत व्याख्या: अधिगम सामाजिक परस्पर संवादातून होतो. शास्त्रज्ञ बंडुरा. 17. जवळचा विकास क्षेत्र व्याख्या: मुलाला मदतीने जे करता येते ते क्षेत्र. शास्त्रज्ञ लेव वायगोत्स्की. 18. स्कॅफोल्डिंग व्याख्या: शिकताना दिली जाणारी तात्पुरती मदत.
शास्त्रज्ञ वायगोत्स्की. 19. बुद्धिमत्ता व्याख्या, समस्या सोडवण्याची व परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता. शास्त्रज्ञ बिने. 20. भावनिक बुद्धिमत्ता व्याख्या, स्वतः व इतरांच्या भावना ओळखून त्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता. 26. व्यक्तिमत्व व्याख्या, व्यक्तीच्या वर्तनाची वैशिष्ट्यपूर्ण रचना. शास्त्रज्ञ ऑलपोर्ट. 27. ID ego super ego व्याख्या, व्यक्तिमत्वाचे तीन भाग, मूलभूत प्रवृत्ती, वास्तववादी भाग, नैतिक भाग. शास्त्रज्ञ सिगमंड फ्रॉइड. 28. नैतिक विकास व्याख्या, योग्य व अयोग्य वर्तन समजून घेण्याची क्षमता. शास्त्रज्ञ लॉरेन्स कोहलबर्ग. 29. चारित्र्य व्याख्या, नैतिक व सामाजिक मूल्यांचा संच. शास्त्रज्ञ फ्रेल. 30. शिस्त व्याख्या, नियमांचे पालन करणे. शास्त्रज्ञ पियाजे. 31. सहभाग व्याख्या, एकत्र काम करणे व उद्दिष्ट साध्य करणे. शास्त्रज्ञ ड्युई. 32. स्पर्धा व्याख्या, उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दुसऱ्याशी तुलना. शास्त्रज्ञ ड्युई. 33. नेतृत्व व्याख्या, मार्गदर्शन करण्याची क्षमता. शास्त्रज्ञ ल्युथर. 34. समुपदेशन व्याख्या, मार्गदर्शन व समस्या सोडवण्याची प्रक्रिया. शास्त्रज्ञ कार्टर. 35. तणाव व्याख्या, मानसिक व शारीरिक दबावाची अवस्था. शास्त्रज्ञ हान्स सेले. 36. आत्मसन्मान व्याख्या, स्वतःचा आदर व मूल्य जाणवणे. शास्त्रज्ञ रोसेनबर्ग. 37. आत्मविश्वास व्याख्या, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे. शास्त्रज्ञ रोसेनबर्ग. 38. सर्जनशीलता व्याख्या, नवीन कल्पना निर्माण करण्याची क्षमता. शास्त्रज्ञ गिलफोर्ड. 39. स्मरणशक्ती व्याख्या, माहिती साठवण्याची व आठवण ठेवण्याची क्षमता. शास्त्रज्ञ ब्रॅडशॉ. 40. विस्मरण व्याख्या, माहितीची आठवण राहणे. शास्त्रज्ञ हर्मन एब्बिंगहाऊस. 41. लक्ष व्याख्या, मन केंद्रित करून माहितीवर एकाग्रता. शास्त्रज्ञ जेम्स. 42. सांघिक अधिगम व्याख्या, गटात शिकण्याची प्रक्रिया. शास्त्रज्ञ ड्युई. 43. खेळाधारित शिक्षण व्याख्या, खेळाद्वारे शिकण्याची प्रक्रिया. शास्त्रज्ञ फ्रॉबेल. 44. समस्या केंद्रित शिक्षण व्याख्या, समस्यांवर आधारित शिकण्याची पद्धत.
शास्त्रज्ञ बार्ट. 45. अनुभवाधारित शिक्षण. व्याख्या: अनुभवातून शिकणे. शास्त्रज्ञ ड्युई. 46. स्वतंत्र अध्ययन. व्याख्या: स्वतः शिकणे, मार्गदर्शनाशिवाय. शास्त्रज्ञ ड्युई. 47. समान संधी. व्याख्या: सर्व विद्यार्थ्यांसाठी समान शिक्षण उपलब्ध करणे. शास्त्रज्ञ युनेस्को. 48. समावेशक शिक्षण. व्याख्या: विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी शिक्षणाचा समावेश. शास्त्रज्ञ वायगोत्स्की. 49. बालहक्क. व्याख्या: मुलांचे मूलभूत अधिकार. शास्त्रज्ञ युनिसेफ. 50. शिक्षणाचा उद्देश. व्याख्या: सर्वांगीण विकास व जीवन कौशल्ये शिकवणे. शास्त्रज्ञ जॉन ड्युई.